Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत शहरातील समस्यांबाबत वंचित बहुजन आघाडीकडून कर्जत नगरपरिषदेला निवेदन. कर्जत शहरात सीसीटीव्ही, स्पीड ब्रेकर, अशुद्ध पाणीपुरवठा बंद करणे, पाणी सोडण्याची अनियमित वेळ बंद करून वेळेवर पाणी सोडण्यात यावे, जंतुनाशक फवारणी करण्याबाबत वंचित बहुजन आघाडी तालुका शाखा कर्जतच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. कर्जत शहरात अनेक रस्त्यांवर स्पीड ब्रेकर नसल्याने अपघातांचे खूप मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. तसेच शहरात चोरीचे सुद्धा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्यामुळे महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे आवश्यक आहे. तसेच कर्जत शहरात जंतुनाशक फवारणी होत नसल्यामुळे मच्छरचे प्रमाण देखील वाढलेले आहे. गेल्या काही दिवसांपासून अशुद्ध पाणी पुरवठा होत असून तसेच पाणी सोडण्याची वेळ सुद्धा अनियमित असते. त्यामुळे शहरातील नागरिक खूप त्रस्त आहेत. निवेदनामार्फत मागणी करण्यात आली की कर्जत शहरात लवकरात लवकर स्पीड ब्रेकर, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, तसेच शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा आणि वेळेवर पाणी सोडण्यात यावे. जंतुनाशक फवारणी करून लवकरात लवकर कर्जत जंतुनाशक फवारणी करून मुक्त व्हावे. आपण आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यास पक्षामार्फत तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. सदर निवेदन देताना सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे राज्य प्रवक्ते advkailasmore, vanchit सचिव अनिल गवळे, जिल्हा संघटक सुनील गायकवाड, vanchit तालुका अध्यक्ष dharmendramore, महासचिव प्रदीप ढोले, शहर अध्यक्ष Lokesh Yadav, Sunil Waghmare, Pradeep Gaikwad, Akash Shinde, I T cell प्रमुख प्रणेश यादव, शहर महासचिव शैलेश खोब्रागडे, कमलाकर जाधव, अमित गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. maharashtramajha चोवीस तास घडामोडी, karjat.
ज्या प्रमुख चार ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे आणि या संदर्भात आम्ही डिसेंबरमध्ये निवेदन दिलेलं मुख्याधिकारी साहेबांना आणि तेव्हा त्यांनी प्रॉमिस केलेलं की आम्ही या मागण्या, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या जातील. त्याच्यातली जी पहिली मागणी आहे का कर्जत शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल का अनेक ठिकाणी स्पीड ब्रेकर त्यांनी लावलेले नाही आहेत आणि त्याच्यामध्ये अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं जी महत्त्वाची मागणी का C C T V footage, त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल अनेक चोऱ्यांचं प्रमाण गेल्या काही महिन्यापासून वाढलेलं आहे. त्याच्यानंतर काही असे हाणामारीचे सुद्धा प्रकार घडलेले आहेत. तर कर्जत शहरामध्ये हे जे काही प्रकार वाढत आहेत तर याच्यावर प्रतिबंध करायचा असेल तर आपल्याकडे C C T V C C T V camera असणं गरजेचं आहे. कारण उद्या जर कुठल्याही प्रकारच्या अशा चुकीच्या घटना घडल्या किंवा चोऱ्या ज्या होतात त्या चोरांना पकडायचं असेल तर या सी सी टी व्ही कॅमेरे जर असतील तर त्याच्यावर कुठेतरी प्रतिबंध करता येईल. तर त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यांनी पूर्तता केली नाही. त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल अस्वच्छ जो पाणी पुरवठा होत आहे, अशुद्ध पाणी पुरवठा, त्या संदर्भात सुद्धा आम्ही मागणी केलेली, पण त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारची उपाययोजना झालेली नाही आहे. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे का जे काय वॉटर सप्लाय जे केलं जातं त्याच्यामध्ये त्याचा लाईट गेल्यानंतर दोन दोन दिवस जे पाणी सप्लाय केलं जात नाही, बंद राहतं, तर यांच्याकडे जनरेटर वगैरे सर्व व्यवस्था आहे आणि मग त्याच्यावर त्यांनी उपाययोजना केली पाहिजे. अशा प्रकारच्या चार प्रमुख मागण्यांचं निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना आवाहन केलेलं आहे, जर तुम्ही या मागण्यांची जर पूर्तता केली नाही किंवा आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर लवकरात लवकर तुमच्या विरुद्ध आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल.
तर तुमची जी मागणी होती सी सी टी व्हीची, तर आत्ता जे सी सी टी व्ही कार्यरत आहेत ते किती सी सी टी व्ही कार्यरत असतील?
बंद आहेत बऱ्यापैकी, बऱ्यापैकी बंद आहेत. म्हणजे पूर्णपणे हा लोकांचा एक प्रकारचा त्याच्यामध्ये फसवणूक आहे. कारण एकीकडे दाखवायचं काही ठिकाणी तीन तीन चार चार वायर लटकलेले आहेत, कुठल्याही सी सी टी व्ही खूप कमी सी सी टी व्ही कुठे कॅमेरे चालू आहेत. तर अशा प्रकारचं जर हे असेल तर लोकांची सुरक्षितता धोक्यामध्ये आहे. कारण आपण फक्त वाढती लोकसंख्या, अनेक ट्रेन कनेक्टिव्हिटी आहे, बाहेरून लोक येत असतात. आता काही ज्या दुर्घटना घडलेल्या त्याच्यामध्ये बाहेरचे लोक येऊन इथं मारझोड्या वगैरे करत असतात. तर हे जे प्रकार आहेत हे म्हणजे चुकीचं आहे. तर उद्या कर्जतमध्ये कुठली घटना घडली, कर्जतच्या नागरिकाचा जे काय त्याचं आयुष्य आहे किंवा त्याचा जीव आहे ते धोक्यामध्ये आहे. तर ह्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कारण अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल इथं नगरपालिकेमध्ये तर प्रत्येक ठिकाणी त्यांनी जागोजागी महत्त्वाच्या ठिकाणी त्यांनी त्या सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. परंतु कर्जतमध्ये ते कॅमेरे फक्त काही ठिकाणी लावलेल्या अवस्थेमध्ये बंद आहेत आणि नवीन त्यांनी जो काय सांगितलेलं का आम्ही लवकरात लवकर करतो त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यांनी काही काम केलेलं नाही.
मागील सत्ताधाऱ्यांनी अ, कुठले मोठे प्रकल्प उभे केले आणि कुठली मोठी कामं झाली मागच्या पाच वर्षात?
काही अशी म्हणजे लक्षवेधी किंवा दिसणारी अशी काही कुठली महत्त्वाची काही मला प्रकल्प काही त्याच्यात वाटलेला नाही आहे. आज सुद्धा लोकांच्या समस्या जशा तशाच आहेत.
अच्छा, पण ते कोपरा गार्डन किंवा आणखी ज्या संकल्पना राबवल्या गेल्या.
ते सर्व उभं केलेलं आहे, पण तुम्ही जर आता जरी गेला तर तिथं कुठल्याही प्रकारचं तिथं मेंटेन नाही आहे. म्हणजे तिकडं सर्वीकडे अस्वच्छता दिसते.
पुढील पंचवार्षिकसाठी किंवा नगरपालिका आता जेव्हा घोषित होईल तर अ, कर्जत शहरासाठी अशी काय उद्दिष्ट असणार आहेत का तुमच्या नजरेतून?
नाही, आता त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा आहे का इथल्या लोकांना पाणी पुरवठा झाला पाहिजे. चोवीस तास पाणी पुरवठा होतोय का? तर नाही होत. चोवीस तास पण नको आहे. निदान जे दोन तीन तास जे पाणी पुरवठा पाहिजे तो व्यवस्थित झाला पाहिजे, शुद्ध पाणी पुरवठा झाला पाहिजे. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि जागोजागी जे काही मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे तर त्याच्यामध्ये त्याच्यासाठी ती उपाययोजना केली पाहिजे. म्हणजे या बेसिक गोष्टी आहेत. बाकी तुम्ही मोठे मोठे काही प्रकल्प, गार्डन बिर्डन किंवा काही उभं केलं त्याचा काही फायदा होत नाही. लोकांना जगण्यासाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या उभ्या केल्या पाहिजे.
कर्जत शहर सुशोभीकरणावर म, भर दिला जातोय, मात्र कर्जत शहर बाजारपेठ बघायला गेलं तर चालता येत नाही, त्यावर तुमचं काय म्हणणं?
आता त्याच्यामध्ये जी कर्जत शहरातली जी ट्रॅफिक वगैरे आहे याच्यावर उपाययोजना नगरपालिका, पोलीस यंत्रणा यांनी केली पाहिजे. आता जर बाजारामध्ये गेलो तर तिथल्या स्टेशन स्टेशनला उतरलेल्या माणसाला बाहेर निघण्यासाठी त्याला पाच ते दहा मिनटं लागतात. रिक्षा तिथे, हातगाड्या तिथंच, काहीच निय नियोजन नाही आहे. सर्व नियमावली, सर्व कायदे आहेत, परंतु ती करण्याची मानसिकता नगरपालिकेची नाही आणि सर्व संबंधित प्रशासनाची नाही आहे. आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यात मोठं आंदोलन उभं करणार आहोत.
बरं, अ, आत्ता जी नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, पण अ, आत्ता जे मुख्याधिकारी आहेत त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा आहेत का कामं होतील?
आता मला वाटतं त्यांना कुठल्याही प्रकारचं इंटरफेरन्स नाही आहे. गारवे साहेबांना खूप चांगली मोठी संधी आहे. प्रशासकीय आता त्यांना अधिकारी म्हणून नेमलेले आहेत, तर त्यांनी जे जे प्र लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत ते आता सिंगल हँडेड करू शकतात. तर जे जे शक्य होईल त्यांनी करावं असं आमची इच्छा आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.